अश्विनी शुद्ध प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि सर्वजण 9 दिवसाच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीप्रमाणे पूजा, आराधना, सेवा करतो. अखंड दिवा प्रज्वलित असो, घटस्थापना, उपवास, काही ना काही सेवा हे आपण आपल्या घरात चालूच असतात. याचबरोबर आपण देवीला नैवेद्य, माळ, जोगवा मागणे, आरती करणे अशासुद्धा सेवा आपण करतो. आता शक्यतो या 9 दिवसामध्ये आपल्या घरात काळ्या रंगाचे कपडे कुणीही घालायचे नाही. हा एक नियम महिलांनो आपल्या घरामध्ये आपण आवर्जून सर्वांनी पाळायचा आहे. कारण कुटुंबाने मिळून जर काही नियम पाळले तर खरंच देवीची कृपा आणि आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या सर्वावर देवीचे जास्तीत जास्त आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. नवरात्रीमध्ये काळा रंग पूर्णतः वर्ज्य सांगितलेला आहे. त्यानंतर हा दुसरा नियम म्हणजे या 9 दिवसामध्ये आपल्या घरातील वातावरण मंगलमय, आनंदी आणि पवित्र ठेवायचं आहे. म्हणून आपल्या घरामध्ये कुणीही भांडण, तंटा, वादविवाद, शिव्याशाप देणे, खोटे बोलणे, रागावणे, एकमेकावर चिडणे, छोट्या छोट्या कारणावरून एकमेकाशी वादविवाद घालणे ह्या गोष्टी आवर्जून टाळाव्या. कारण या 9 दिवसामध्ये सूक्ष्म रूपाने घरात देवीचा वास असतो. घरातील वातावरण पवित्र ठेवून जास्तीत जास्त देवीची पूजा, सेवा, आराधना करायची आहे. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण विकृत हे ठेवू नये. कारण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे असा हा काही सांसारिक गोंधळ करत बसलो तर सेवेचे फळ आपल्याला मिळणार नाही. म्हणून सर्वांनी शक्यतो ह्या काही गोष्टी टाळाव्या. शक्यतो देवीला स्वच्छता, पवित्रता बरोबर शांततासुद्धा तेवढीच प्रिय आहे. पुढचा नियम सांगायचा झाला तर आपल्या घरासमोर बघा किंवा आपल्या घरात कुत्रा, मांजर, गाय कोणताही प्राणी आला तरी त्याला थोडेफार का होईना खायला द्यावे किंवा एखादा भिक्षुक आले काही मागण्यासाठी तर त्यांना थोडे का होईना काहीतरी धान्य द्यावे, खायला द्यावे, त्याला पाणी प्यायला द्यावे, त्याला गरजेनुसार एखादी वस्तू द्यावी, त्याला काही कपडे द्यावे जर त्याच्याकडे नसतील तर, असं त्याला जे गरजेच्या वस्तू आपण दान द्याव्या. किंवा एखादी व्यक्ती घरात आली आणि ती सुवासीन असेल, कुमारिका असेल तर तिला काहीतरी द्यायचे, फळ द्यायचे किंवा दूध, चहा, कॉफी किंवा साखर, गूळ तरी त्यांच्या हातावर घालावा.
कारण या 9 दिवसामध्ये देवी कोणत्या रूपात आपल्या घरात येईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे घरातून कुणालाच रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. कुमारिका सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरावी. त्यांना ओटीमध्ये फळे, धान्य अशा काही गोष्टीने त्यांची ओटी आपल्याला भरायची असते. तसेच आपण जेव्हा बाहेरून येतो ना, तेव्हा हा एक नियम आपल्याला आपल्या घरातील सर्व सदस्यांनीच पाळायचा आहे. कारण ज्यावेळेला आपण बाहेरून येतो त्यावेळेला आपण बऱ्याच वेगवेगळ्या वातावरणातून येतो, त्यावेळेला तिथे स्वच्छता पवित्रता ही नसते आणि त्या रस्त्याने आपण आलेलो असतो. त्यामुळे आपण हातपाय धुवूनच दिव्यात तेल टाकावे, पूजा आरती करावी. कारण बघा, ज्या वेळेला आपल्या घरातील सर्वजण मिळून पूजा आरती सेवा करतात ना, त्यावेळेला देवीला प्रसन्न असं वाटत असतं. कारण एकच सदस्य उपवास करतो, एकच सदस्य आरती करतो, एकच सदस्य सर्व काही माळ अर्पण करतो. कारण मग बाकीच्या सदस्यांना सुद्धा देवीचा आशीर्वाद पाहिजे असतो. त्यामुळे सर्वांनीच देवीची पूजा आणि आराधना करण्याचं फळ कुणीही ही संधी हातातून सोडायची नाही आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक नियम म्हणजे उपवास धरणाऱ्या व्यक्तींनी बेड, कॉट, गादी याऐवजी जमिनीवर झोपावे. शक्य नसल्यास चटईवर झोपावे. कारण एखाद्याला जमिनीवर झोपणं शक्य नसतं, तर त्यांनी आपली चटईवर झोपावे. यामुळे त्या चटईला विटाळ वगैरे हा होत नसतो, त्यामुळे चटईवर हे झोपावे. 9 दिवस गादीशिवाय झोपा. पुढचा नियम म्हणजे घरातल्या सर्वांसाठीच लागू आहे. बघा, घरातील व्यक्तीने, मग तो पुरुष असो, स्त्री असो, वृद्ध व्यक्ती असो, मुले असो, मुली असो, सर्वांनीच या दिवसात नखे काढू नये, केस कापू नये. नवरात्री अगोदर किंवा नंतर हे कामे करावी. तर रात्री नवरात्रीमध्ये चमड्याच्या वस्तू चुकूनही घरातल्या कोणत्या सदस्याने वापरायच्या नाही आहेत. मग ती पर्स असो, बेल्ट असो, चप्पल असो किंवा कोणतीही वस्तू चामड्याची वापरू नये. चामड्याच्या वस्तू ह्या अशुद्ध असतात, म्हणून त्या वापरू नये किंवा त्या वस्तू या काळामध्ये आपल्याला खरेदीही करायच्या नसतात. हा एक नियम आपल्याला सर्वांनी आवर्जून आपल्या घरात पाळायचा आहे. आता ज्या उपवास करणाऱ्या व्यक्तीने, मग आपल्या घरातील ती व्यक्ती कोणतीही असो, जी 9 दिवसाचा उपवास करणार आहे, घटस्थापना बसण्यापासून ते दसऱ्यापर्यंत, देवीचा घट हालेपर्यंत, देवीला नैवेद्य दाखवेपर्यंत, तर त्या व्यक्तीने आपल्या वागण्यात उदारता, क्षमा, उत्साह आणावा. वासना, क्रोध, आळस या गोष्टीपासून त्यांनी खूपच दूर असे राहावे. कारण उपवास बोलणाऱ्या व्यक्तीने सत्याचे पालन करावे, खोटे बोलणे टाळावे, मनावर संयम ठेवावा, कोणालाही अपशब्द बोलू नये, अतिशय शुद्ध आणि पवित्र भावनेने हे व्रत करावे. देव हा भक्तीचा भुकेला असतो. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे वाया जात नाही, त्याचे फळ हे आपल्याला मिळतच असते. तसेच या दिवसामध्ये कुणीही महिलांचा अनादर करू नये, ही एक गोष्ट, हा एक नियम सर्वांनी आवर्जून पाळावा. आता नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण नवरात्रीत हा सण दुर्गादेवीच्या नवरूपाची सेवा केली जाते आणि दुर्गादेवी पण स्त्रियांचे रूप आहे, स्त्रीचे रूप आहे, म्हणून फक्त 9 दिवसासाठीच नाही तर नेहमी स्त्रीचा आदर करावा. कारण स्त्रीमध्ये जी स्त्री आहे त्या स्त्रीमध्ये सूक्ष्म रूपाने देवीचा वास राहतो. या नवरात्रीमध्ये देवीच्या लहरी ह्या पृथ्वी तलावर जास्त प्रमाणात असतात आणि त्यातल्या त्यात देवी हे स्त्रीचे रूप असल्यामुळे स्त्रींच्या महिलांमध्ये ह्या लहरी जास्त प्रमाणात असतात. आणि याचबरोबर आपल्याला आणखी एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे आपण जो दिवा प्रज्वलित केलेला आहे 9 दिवसासाठी अखंड दिवा, तो पूजा करताना हलवायचा नाही, कारण पूजा करताना त्याला धक्का लागू द्यायचा नाही, त्याला हलवायचा नाही. दसऱ्याच्या दिवशीपर्यंत घट हलवून देवीचा अभिषेक आणि पूजा केली जाते, तेव्हाच घट आणि दिवा हा हलवला जातो. तर या दिवसामध्ये कांदा आणि लसूणसुद्धा खाल्ला तर चालतो का, हा प्रश्न अनेक जणांना पडलेला असतो. पण काही ग्रंथ आणि पुराणामध्ये कांदा लसूण या पदार्थाचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटले आहे. त्यामुळे शक्यतो हलका सात्विक आहार हा या दिवसामध्ये घ्यायचा. हा एक नियम लक्षात ठेवा. कन्यापूजन करताना 2 ते 10 वर्षाच्या मुलींना बोलवा, कारण 10 वर्षानंतर रजोगुण उत्पन्न होतो. त्यांना मासिक पाळी, ज्यांना मासिक पाळी अद्याप आली नाही अशाच मुलींना कन्यापूजन करण्यासाठी बोलून घ्या आणि त्यांचे पूजन करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा बऱ्याच काही नियमाचं पालन करण्याविषयी बोललेलो आहोत. तर आपल्या हातून काही न कळत कळत चुका घडत असतात, पण त्या नियमाचं पालन केलं तर नवरात्रीत केलेल्या उपासनेचे संपूर्ण फळे आपल्याला मिळत असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी सेवा या मार्गावर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना या व्हिडिओविषयी माहिती सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.